नमस्कार मंडळी, आपले स्वागत आहे Tanvi's rasoi या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण येथे खमंग आणि खुसखुशीत सगळ्यांची फेवरेट कोथिंबीर वडी हा पदार्थ बघणार आहोत. कोथिंबीर वडी बघायला आणि दिसायलाही खूप सोपी वाटते, साहित्यही कमी लागते, पण प्रमाण थोडेसे इकडे तिकडे जर झालं तर ती कधी मऊ होते तर कधी घट्ट होते, त्यामुळे घशामध्ये खाताना अडकल्यासारखे होते. जर इथे सांगितल्याप्रमाणे तुम्ही प्रमाण वापरलात तर तुमची पण कोथिंबीर वडी 100% खमंग आणि खुसखुशीत होईल. तर यासाठी लागणारे आपण साहित्य बघून घेऊया. कोथिंबीर वडी बनवण्यासाठी आपल्याला कोथिंबीर ही जास्त प्रमाणात लागणार आहे. त्यासाठी मी बाजारातून छानपैकी मोठा एकच जुडा आणलेला, तो व्यवस्थित निवडला आणि वरवरची जी कोवळी कोवळी पानं आहेत कोथिंबीरची ती घेतली आणि जो देठाचा भाग होता तो बाजूला ठेवला. तो देठाचा भाग तुम्ही वाटणामध्ये सुद्धा वापरू शकता. तर ही कोथिंबीर मी व्यवस्थित पहिले निवडली, नंतर ती पाण्यामध्ये भिजत घातली, थोड्या वेळाने ती निथळवली, तसंच कोरड्या कापडावर ठेवून व्यवस्थितपणे सुकवली आणि नंतर बारीक चिरून घेतली. आणि मोजण्याच्या दृष्टीने जर बघितली तर आपली 2.5 कप येथे कोथिंबीर भरलेली आहे. तर चला आपण काय साहित्य लागणार आहे ते बघून घेऊया. 7 ते 8 मिरच्या मी कापून घेतल्या आहेत, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा चमचा ओवा, तसेच 1 चमचा जिरं आणि अर्धा 1 इंच अद्रक. आता हे सर्व सामान आपण मिक्सरमधून काढून घेणार होतो, पण नेमकी नेम लाईट गेली, त्याच्यामुळे मी या खलबत्त्यामध्ये आता हे सर्व वाटण वाटून घेत आहे. तर येथे आपल्या वाटणाला चव ही नैसर्गिक म्हणजे नॅचरल येणार आहे, कारण की मिक्सरमध्ये थोडंफार का होईना ते जळून निघतं. तर आपलं हे नॅचरल चवीचं मस्तपैकी सारण तयार होणार आहे. तर मी हे खलबत्त्याच्या साहाय्याने बारीक करून घेते. तुम्ही बघत आहात की ते बारीक होत आहे. आता बऱ्यापैकी हे आपलं वाटण बारीक झालेलं आहे, तर ते मी एका वाटीमध्ये व्यवस्थितपणे काढून घेते. आमचा हा खलबत्ता बराचसा जुना आहे, पण लाईट गेल्यामुळे का होईना मला आज याचा उपयोग झालेला आहे. तर आता आपण पुढच्या रेसिपीकडे वळणार आहोत. आता आपल्याला आळूवडीला लागणार आहे बेसन मी 1 कपभर येथे घेतलेले आहे. ह्याच कपाने मी मगाशी कोथिंबीर मोजून घेतली, ती 2.5 कप झालेली. तसेच तुम्ही वजनी प्रमाण बघितलात तर ते 125 ग्रॅम झालेले आहे. त्याचप्रमाणे मी येथे पाव कप तांदळाचे पीठ घेत आहे, त्याचे वजनी प्रमाण हे 40 ग्रॅम असे आहे. आता आपण कोथिंबीर वडीच्या लागणाऱ्या साहित्याकडे वळूया. चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, 2 मोठे चमचे भरून तीळ. तिळामुळे आपली कोथिंबीर वडी ही दिसायला छान आणि खमंग होते. आता आपण आपली कोथिंबीर वडी बनवायला सुरुवात करणार आहोत. तर मी यासाठी आपलं जे मगाशी होतं 1 कप बेसन ते या कोथिंबीरमध्ये टाकून घेतलेलं आहे. तसंच पाव कप आपलं तांदळाचं पीठ, तसंच अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट आणि तसंच अर्धा चमचा गरम मसाला, तसेच 2 मोठे चमचा भरून तीळ आपण यामध्ये टाकून घेणार आहोत आणि मगाशी जो आपण ठेचा वाटून घेतलेला तो सुद्धा यामध्ये टाकून घेणार आहोत. तुम्हाला तिखटाप्रमाणे तुम्ही कमी जास्त मिरची करू शकता. आता चवीप्रमाणे मीठ मी येथे टाकून घेत आहे. आता हे सर्व मिश्रण आपण हाताने व्यवस्थित एकजीव करून घेणार आहोत. जेवढं आपल्याला पाणी न घालता पहिले मळता येईल तेवढं आपण व्यवस्थितपणे सगळं काही हाताने व्यवस्थित मिश्रण करून घेणार आहोत. असं केल्यामुळे एक तर सर्व जिन्नस त्या कोथिंबीर वडीमध्ये एकत्रित होतील आणि पाणीसुद्धा आपल्याला त्याप्रमाणे कमी लागेल. तर पाणी आपल्याला हे अंदाजे बघितलं तर आपण पाव कप जसा तांदळाचे पीठ घेतलेले त्याचप्रमाणे पाणी आपल्याला पाव कप हे लागणार आहे. तर तुम्ही येथे बघू शकता आपले सर्व जिन्नस व्यवस्थित एकत्रित एकजीव झालेले आहेत. तर आता मी यामध्ये थोडे पाणी शिंपडून घेते आणि पुन्हा हे सारण आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचे आहे. असंच थोडं थोडं पाणी करून आपल्याला घट्ट असा रोल आपल्याला ह्याचा करून घ्यायचा आहे. तर आता मी पुन्हा यामध्ये थोडे पाणी घेते आणि तसेच पुन्हा हे सारण व्यवस्थित एकत्रित एकजीव करून घेणार आहे. थोडे थोडे करून आपला पाव कप हा व्यवस्थित ऑलमोस्ट पूर्ण झालेला आहे आणि तुम्ही येथे बघू शकता आपले पीठ हे बऱ्यापैकी व्यवस्थित तयार झालेले आहे. या पिठाचा व्यवस्थित आता गोळा होऊ शकतो, तुम्ही बघू शकता. आता आपण एक काम करणार आहोत, या आपल्या कोथिंबीर वडीचे मी 2 वेगवेगळे गोळे करून घेणार आहे. आपलं थोडं पीठ हाताला चिटकतंय यासाठी मी एक काम करणार आहे, त्यावर थोडं तेल टाकून घेणार आहे. तेलामुळे आपल्या हाताला हे पीठ जास्त चिकटणार नाही. पुन्हा हे मिश्रण मी सर्व एकत्रित करून घेते आणि आता त्याचे 2 गोळे करून घेते. तुम्ही बघू शकता येथे आपला एक गोळा तयार झालेला आहे. तसाच मी दुसरा गोळाही व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे, तो मी आता ठेवून घेते. तुम्ही बघू शकता याचप्रमाणे आपले दोन्ही गोळे तयार झालेले आहेत. आता आपण पुढची तयारी काय करून घेणार आहोत, आपण जे गोळे ठेवणार आहोत वाफेवर त्यासाठी मी एक चाळण घेतलेली आहे आणि त्याला व्यवस्थित तेल लावून घेते. तेल व्यवस्थित ग्रीस करून घेऊया म्हणजे आपला गोळा चिटकायला नको. तसंच मी पुढे एक तयारी केलेली की पाणी अगोदरच उकळत ठेवलेले. आता त्या पाण्यावर आपण ही चाळण ठेवून घेऊया आणि आपण जे बनवलेले गोळे आहेत ते या चाळणीमध्ये ठेवून घेऊया. पहिले मी एक गोळा ठेवलेला आहे आणि थोडंसं अंतर ठेवूनच दुसरा गोळा ठेवणार आहे, कारण की हे गोळे शिजल्यानंतर थोडे प्रसरण पावतात, म्हणजे त्याची साईज थोडीशी वाढते, त्यामुळे व्यवस्थित डिस्टन्स ठेवून ठेवलेले आहे. तर आता आपण येथे 5 ते 10 मिनटं झाकण ठेवून घेऊया. 10 मिनटं झाल्यानंतर आपण चेक करूया की ती व्यवस्थित शिजली आहे की नाही. तर मला थोडीशी कचवट वाटली, पुन्हा मी 5 मिनटं अजून एक्स्ट्रा वाफवले. तर आता आपण बघून घेऊया की ती आपली कोथिंबीर वडी व्यवस्थित शिजली आहे की नाही. तर येथे आपली कोथिंबीर वडी ही व्यवस्थित शिजलेली आहे, पण 5 ते 10 मिनटं अजून थंड होऊ देत. थंड झाल्यानंतर आपण एका डिशमध्ये हे गोळे काढून घेऊया.
आता तुम्ही बघू शकता की आपले व्यवस्थित प्रॉपर गोळे हे झालेले आहेत. आता या दोघांमधला एक गोळा मी फ्रीजमध्ये तसाच ठेवून देणार आहे आणि राहिलेल्या गोळ्याचे आपण बारीक बारीक कोथिंबीर वड्या करून घेऊया. तेल लावून घेतल्यामुळे आपल्याला कोथिंबीर वडी कापताना सोपी पडेल ती कापण्यासाठी, म्हणून मी येथे तेल लावून घेतलेले आहे. तर तेल मध्ये मध्ये आपल्याला लावत राहायचे आहे, त्यामुळे आपल्या कोथिंबीर वडी कापताना व्यवस्थित कापल्या जातील. तर अशा प्रकारे मी आपल्या सर्व कोथिंबीर वड्या एक एक करून कापून घेतलेल्या आहेत, ते तुम्ही बघू शकता. आता याच कोथिंबीर वड्या मी एका डिशमध्ये सर्व ठेवून घेते, ते तुम्ही बघू शकता. येथे आपली कोथिंबीर वडी ही एकदम परफेक्ट तयार झालेली आहे, ती तुम्ही जवळून बघू शकता. आता पुढच्या तयारीकडे वळूया. यासाठी मी तेल तापत ठेवलेले आणि बघून घेते की तेल व्यवस्थित तापले की नाही. यासाठी मी कोथिंबीर वडीचा एक थोडासा सारणाचा तुकडा त्याच्यात टाकला आणि तो पटकन वर आला, म्हणजे आपले तेल हे प्रॉपर तयार आहे. आता आपण त्यामध्ये सर्व कोथिंबीर वड्या एक एक करून हळूवार सोडून घेऊया. आणि कोथिंबीर वडी टाकल्यानंतर आपली हीच प्रोसेस आहे की 2 ते 3 मिनटं त्याला अजिबात हलवायचं नाही आहे, नाहीतर मग आपली कोथिंबीर वडी तुटू शकेल. आता 2 ते 3 मिनटं झाल्यानंतर आपण सुरीच्या साहाय्याने ह्या व्यवस्थित पलटून घेऊया. जर एखादी कोथिंबीर वडी झाली नसेल तर दुसरी पलटून घ्यावी आणि ती थोडा वेळ तशीच राहून द्यावी, म्हणजे ती दुसरी बाजू त्याची व्यवस्थित होईल. अशा प्रकारे आपल्याला सर्व कोथिंबीर वड्या ह्या पलटून घ्यायच्या आहेत. आता तुम्ही बघू शकता मी आपल्या सर्व कोथिंबीर वड्या पुन्हा पलटल्या आहेत आणि 2 ते 3 मिनटं पुन्हा ती तशीच ठेवलेली आहेत. असेच करून आपल्याला 2 ते 3 वेळा ह्या पलटून घ्यायच्या आहेत, म्हणजे आपली कोथिंबीर वडी ही खुसखुशीत आणि खमंग तयार होणार आहे. तर चला, बऱ्यापैकी आपल्या या कोथिंबीर वड्या पलटून झालेल्या आहेत. आता मी या झाऱ्याच्या साहाय्याने तेल निथळवून एका डिशमध्ये टिश्यू पेपरवर सर्व ठेवून घेत आहे. तुम्ही बघूच शकता आपल्या कोथिंबीर वड्या किती मस्त दिसत आहेत एकदम. चला तर आपली ही डिश सर्व करून घेऊया. त्यासाठी मी त्यावर थोडेसे सफेद तीळ टाकून घेत आहे. अशीच तुम्ही रेसिपी तुमच्या घरी नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये कळवा की तुमची रेसिपी ही कशी झाली आणि तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली ते. तर अशाच चटपटीत, झणझणीत आणि नवनवीन डिशेस बघण्यासाठी माझ्या या चॅनलला म्हणजेच Tanvi's rasoi या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तसेच बाजूला असणाऱ्या बेल आयकॉनवर दाबायला विसरू नका. तुम्ही येथे बघूच शकता, येथे आपली कोथिंबीर वडी ही किती खुसखुशीत आणि खमंग झालेली आहे आणि आतमधून व्यवस्थित शिजलीसुद्धा आहे, ती जवळून बघू शकता. पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you.